सर्वांना कसे तुम्ही सगळेजण बरे आहेत ना? तर आज तुम्हाला मी ब्लाउजचे माप कसे काढायचे, डायरेक्ट ब्लाउजवर कसे माप काढायचे दाखवते. आणि एकदम सोपी पद्धत आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हे माझं कस्टमरचं ब्लाउज आहे, दोन ब्लाउज आहेत त्यांचे शिवायचे, तर मी माप काढून घेतलेले. आणि सगळ्यात लहान साईज आहे, म्हणजे बत्तीसची साईज आहे, बत्तीसचा चौथा भाग आठ येतो. तर बघा आपल्याला माप काढताना स्टार्टिंगला हे जे हुक नाही तर बटन जे असतं ना ते लावून घ्यायचं, हुकाच्या बाजूनं आणि काजाच्या बाजूनं करायचं, बटन आणि लुकच्या बाजूनं माप घ्यायचा नाही. तर आपल्याला एक घडी घ्यायची, छाती घडी, तर इथं हुकावर किंवा बटनवर असं ठेवायचं आणि इथून असं मोंढ्याकडे घ्यायचा. तर आपल्या मोंढ्याला बघा या ब्लाऊजला आठ इंच आलेलं आहे, आठ. तर याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं मिक्स, म्हणजेच नऊ. हे झालं आपला छातीची छातीचा माप झाला. आता हे नंतर ह्याला पलटी करायची आणि आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे, मागची उंची. तर मागची उंची घेताना लक्ष ठेवायचं की असा क्रॉस असा तिरकं वडलं की उंची जास्त होती, म्हणून टक्स जिथं दिलेला असतो त्याच्या बाजूला एक इंचापर्यंत घेऊन स्ट्रेट असं ताणून घ्यायचं. शोल्डर पासून ते इथं टक्सच्या एक बाजूला ताणून घ्यायचं. तर हे आपलं आहे बघा साडेबारा इंच, पूर्ण साडेबारा इंच, पूर्ण उंची साडेबारा, ह्याच्यामध्ये एक इंच मिक्स करायचं, साडेतेरा होतं. हे झालं आपलं छाती घडी आणि मागची पूर्ण उंची. आता आपल्याला घ्यायचंय मागचा गळा. गळा घेताना आपला साडेबारा उंची आलेली आहे, तर इथं साडेबारा ठेवायचा ह्याच्यावर आणि हे असं पूर्ण असं व्यवस्थित ताणून घेऊन बघायचं. तर हे आपलं बघा सव्वा आठ गळा आहे, सव्वा आठ. तर असं लक्षात ठेवायचं, उंची जी पूर्ण आली तिथं इथं ठेवायचं सेंटरला आणि तिथून बघायचं गळा किती आहे, सव्वा आठ आहे. आणि आता आपल्याला शोल्डर घ्यायचं. शोल्डर घेताना खूप जण काय करतात की इथून हे असं शोल्डर घेतात, तर हे असं न घेता हे असं घ्यायचं शोल्डर. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही ट्राय करून बघा. तर कंपल्सरी प्रत्येक ह्याला इथं अडीच इंच ह्या बाजूला सोडायचं शोल्डरच्या इथं, आणि इथून इथं घ्यायचं, किती येतं बघायचं. हे आले पाच, साडेचारवर आले शोल्डर आणि अर्धा इंच मार्जिन पाच इंच, शोल्डर पाच झालं आणि गळा रुंदी झाली सव्वा दोन. गळा रुंदी टाकताना सव्वा दोन टाकायचं, इथं पायपिंगमध्ये एक पाऊन जातो त्यामुळे सव्वा दोन टाकायचं. हे झालं. आता पुढचा गळा, तर पुढचा गळा घेताना तुम्ही त्या बाजूने किंवा या बाजूने घ्यायचं, हे शोल्डरवर ठेवायचं आणि हे थोडंसं तिरकमध्ये जाऊ द्यायचं. आणि हे पुढचा गळा आहे आपला सहा. हे झालं आपले पूर्ण बॉडीचं झालं. आता आपल्या बाहीचं घ्यायचं. तर बाहीचं घेताना हे असंच ब्लाऊज उचलायचा आणि याच्यावरती इथं शोल्डरच्या इथं ठेवायचं शेवटला आणि इथं पर्यंत घ्यायचं. बाही आली साडेपाच. आता हे अस्तरचं ब्लाऊज आहे म्हणून ह्याच्यात अर्धा इंचच वाढवायचा, सहा इंच होतो. आणि जर हे साधा ब्लाऊज असेल बिना अस्तरचा त्यामध्ये कंपल्सरी दीड इंच मिक्स करायचं. तर हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगन कोणत्या ब्लाऊजला किती घ्यायचं, कोणत्या ब्लाऊजला किती. आता हे उलट करायचं आपल्याला, कारण आपल्याला घ्यायचं आहे आता हे उलट करायचं, उलट कुठल्याही बाजूने तुम्ही घ्या. आता आपल्याला घ्यायचं आहे बाहीची घडी. बाही घडी कशी टाकायची, बाही लांबी घेतलो आपण, आता बाही घडी कशी टाकायची तर हे तिरकस घ्यायचं असं. एकतर कटिंग जेव्हा आपण करतो पेपर कटिंग तेव्हा समोरचा जे मोंढा असतो त्या मोंढ्यापासून इथपर्यंत मोजपट्टीनं मोजायचं आणि त्यात अर्धा इंच मिक्स करायचा. पण इथं आता तुम्हाला ब्लाऊजवरती दाखवते मी डायरेक्ट, तर हे असं ठेवायचं इथं शोल्डरवरती आणि असं ताणून घ्यायचं. इथं आहे साडेसात, तर साडेसातच आहे हे बाहीची घडी. आता दंड घेर घ्यायचा आपल्याला. आणि इथं बाही घडीचं तुम्हाला आणखीन एक सांगते, बा दंड घेर साडेचार आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच मिक्स करायचं, अडीच ते दोन इंच, साडेसहा ते सात होतो, तर आपण दोन इंच मिक्स करायचं दंडघेरमध्ये, सात इंच. आणि खालून जेव्हा आपण पेपर टाकून कट करतो या बाजूनं तेव्हा इथं अर्धा इंच कमीच क्रॉसमध्ये घ्यायचं आणि इथं अर्धा इंच जास्त घ्यायचा, तेव्हा इथं मोंढाला व्यवस्थित बसतं. हे झाले आपले ब्लाऊजचे माप. तर अशा पद्धतीने माप घेतलं की परफेक्ट ब्लाऊज बसतो, कुठेही चुकणार नाही. आणि नक्कीच तुम्ही बघा ट्राय करून. तर बघा हे आपले झाले ब्लाऊजचे माप झाले. ह्या दोन ब्लाऊज मला शिवायचा आहे पूर्णपणे. आणि हे ब्लाऊजची साईज आहे, आता तुम्ही म्हणता साईज किती याची, तर हे बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे. जेव्हा आठ आली छाती घडी आठ आली तेव्हा आठचा चौथा भाग जेव्हा होतो प्लस मध्ये होतो तेव्हा बत्तीस, बत्तीसचा जेव्हा चौथा भाग निघतो तेव्हा आठ निघतो, त्याच्यामुळे बत्तीस साईज आहे आणि लहान साईज आहे हे. अशा पद्धतीने माप काढा, एकदम परफेक्ट बसतं. आणखी खूप खूप वेगवेगळे माप काढायची पद्धत आहे, तुम्हाला मी नक्कीच दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला कसं वाटलं. तर बाय.